सतरा मतदान केंद्रावर शांततेत मतदान. आठ हजार तीनशे पंधरा मतदारांपैकी पुरुष तीन हजार पाचशे व महिला तीन हजार चारशे एक्क्याण्णव अशा एकूण सहा हजार नऊशे एक्क्याण्णव मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. चंदगड नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी मंगळवारी दिनांक दोन डिसेंबर रोजी झालेल्या मतदानात मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत तब्बल चौऱ्याऐंशी पॉईंट आठ टक्के मतदान नोंदवले. सकाळपासूनच विविध मतदान केंद्रावर मतदारांची उपस्थिती वाढत गेली आणि दिवसभर शांततेत व सुव्यवस्थितपणे मतदान प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीसाठी एकूण सतरा मतदान केंद्रांची निर्मिती करण्यात आली होती. त्यामध्ये आठ हजार तीनशे पंधरा मतदारांपैकी पुरुष तीन हजार पाचशे आणि महिला तीन हजार चारशे एक्क्याण्णव अशा एकूण सहा हजार नऊशे एक्क्याण्णव इतक्या मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. मतदान टक्केवारी चौऱ्याऐंशी पॉईंट आठ इतकी आहे. मतदान सुरळीत पार पडल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी व तहसीलदार राजेश चव्हाण यांनी दिली. महिला मतदारांचा सहभाग वाढावा आणि त्यांना अतिरिक्त गोपनीयता मिळावी यासाठी मतदान केंद्र क्रमांक तीन, चार, पाच, सहा, दहा, अकरा, बारा आणि तेरा येथे आठ विशेष बुरखाधारी केंद्रांची व्यवस्था करण्यात आली होती. या केंद्रावर महिलांनी मोठ्या प्रमाणात मतदान करून चांगला प्रतिसाद दिला. प्रभाग एक ते सतरा या सर्व केंद्रावर शाळा, अंगणवाडी आणि शासकीय इमारतीमध्ये सुस्थितीत मतदान व्यवस्था होती. प्रत्येक केंद्रावर केंद्राध्यक्ष, तीन मतदान अधिकारी, शिपाई आणि पोलीस कॉन्स्टेबल अशी नियुक्ती करून प्रशासनाने भक्कम तयारी केली होती. मतदानानंतर मतपेट्या सुरक्षित ठेवण्यासाठी चंदगड तहसील कार्यालयातील स्ट्रॉंग रूमवर बंदूकधारी सुरक्षाधारकांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मतदान केंद्रावरही दिवसभर पोलीस दलाचे कडक नियंत्रण राहिले.